मला किती दूध देते ही गाय?
गाय होय.
वासरू पिऊन?
वासरू पिऊन दोन अडीच, दोन अडीच काढतो.
सकाळचं दोन टायमाचं?
दोन टायमात दोन अडीच.
दोन टायमाचं 2-2.5 लिटर. किती वेताला वेली आता?
ही दुसरं आहे.
दुसऱ्या वेताला का? कुठला वळू भरला होता?
वळू त्यांना पाहिजे. कुठला वळू भरला तरी वळू राहिलाच.
बार्शीच्या राळेरासचा वळू भरला होता सिद्धापूर खाणीचा, बरोबर? शेरखानेंचा वळू भरला ना? राळेरास बार्शी शेरखाने यांचा वळू भरला सिद्धापूर खाणीचा. आणि खाली काय आता या गायला? खोंड आहे ना? किती सांगताय गायचे? 50. ह्या गायला बार्शीचे शेरखाने यांचा वळू दावलेला आहे राळेरासचा. किंमत 50,000 सांगतायत. सकाळ संध्याकाळ 1.25 लिटर दूध देते वासरू पिऊन. आणि खाली सिद्धापूर खाणीच्या राळेरासच्या वळूचा आता खोंड आहे सध्याला. तो खोंड आपण बघूया. हा खोंड आहे सध्याला शेरखाने यांच्या वळूचा राळेरासचा. कधी येली? कधी येली? एक महिन्याचा खोंड आहे हा. बघू शकता सिद्धापूर खाणीचा वळू, शेरखाने यांचा जो वळू आहे राळेरासला बार्शी, त्याचं हे एक महिन्याचा खोंड आहे. गाय का विकाय आणली मित्रा? पैशाची अपघात चालू आहे. खाली खोंड दिसतोय गायला. मालक, तुमची गाय आहे का? गाय त्यांचीच आहे.
कसे मागते ते बघून दे, नाही तर माघारी आणून सांगतो तुला मग उद्या.
गाय एवढी दुधाची नाही, साधी सिंपल खिल्लार आहे देशीमध्ये, परंतु खोंड चांगला आहे. खाली गायचा खोंड आहे का त्या?
खोंड आहे.
याला काय बाकी काय अडचण नाही, तुला फोन करतो म्हणलं तो फोन उचलला नाही तर पैशा पाय तुला आधी मोदाम नाव काढलं.
नाव सांगताय का?
काय म्हणलं, एक मिनिट चालू राहू दे ना.
गाय तुमचे?
हा माझे गणेश संभाजी माने,
गाय तुमचे नाव काय? गणेश संभाजी माने. गाव मेंढापूर, तालुका पंढरपूर.
मेंढापूर, पंढरपूर.
किती वेळ त्याला वेली आता?
दुसऱ्या
किती महिन्याचा खोंड आहे?
2.5 महिन्यात.
2.5 महिन्याचा खोंड आहे. कुठल्या वळूचा खोंड आहे?
हे मेंढापूरच्या कोरकी.
मेंढापूरच्या कोरकेच्या वळूचा. किती सांगितलं गायचं?
35,000.
35,000 रुपये. मोबाईल नंबर द्या.
8412 08 64 07.
8412 08 64 07. हा खोंड आहे, ही गाय खिल्लार. ज्यांना हवं असेल त्यांनी प्रत्यक्ष मालकांशी संपर्क साधा.
30ला.
किती महिन्याचा खोंड आहे हा?
एक वर्षाचा आहे.
1 वर्षाचा आहे.
हा.
फोन उचल म्हणलं राडा कर नको, पाटील नाही होय म्हणलं.
कुठल्या वळूचा खोंड आहे?
हां,
कुठल्या वळूचा?
कोळ्याजवळ आहे.
ठेव
हां, कोळे.
कोळा.
युट्यूबला कधी येणार?
कोळेच्या कोणाचा वळूचा आहे?
देशमुख आहे.
देशमुखाच्या कोणत्या वळूचा आहे?
मोठ्या बैलाचा आहे.
देशमुखांकडे 3 का 4 वळू आहेत ना, त्यातल्या कोणत्या वळूचा आहे? नाव?
मोठ्या नाव तुला तेवढं कशाला मी विचारतो.
कोळ्याच्या देशमुखांच्या वळूचा खोंड आहे. 1 वर्षाचा 30,000 दिला आहे. पाहू शकता. काय नाव तुमचं?
वैभव काबुगडे.
वैभव काबुगडे.
काबुगडे.
गाव?
पाचवा.
पाचेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगोला.
30,000 दिला का?
हां.
मोबाईल नंबर सांगा.
77 74 94 33 18.
77 74 94 33 18. घरी गाय आहेत का अजून?
गाय नाही, एकच आहे.
मग एकच गाय आहे का?
तुमचे आहे का गाय? कितव्याला गाभ आहे? कितव्या येताला गाभ आहे?
आठवा.
आठवा. गाव?
बारामती.
बारामती. बारामतीत कोणतं? बारामतीत कोणतं?
बारामतीच.
बारामती सिटीत गायाच नाही त्यांना. बारामती सिटीत गायी काट आहेत आजूबाजूला वाडी वस्ती.
बारामतीतच.
नाव काय सांगितलं तुमचं? नाव?
चव्हाण.
किती किंमत सांगितली? किंमत किती सांगितली?
40.
दूध किती देते?
हा बोल की. हॅलो. हा.
गाय बघू शकता, व्यापारी वर्गाकडे गाय आहे. गाय शेतकऱ्याकडून विक्रीसाठी घेतलेली आहे आता. दूध किती देते काय दूध?
वासरू पिऊन 2 लिटर देते.
दोन टायमात 2 लिटर वासरू पिऊन. कुठला वळू भरला?
वळू ते शर्यतीचा भरला.
कुणाचा?
आमचं ते काढलं.
मालकाचं नाव?
मालकाचं नाव काय सांगतोय?
शर्यतीच भरला आणि मालकाचं नाव माहीत नाही मला.
त्या मालकाचं, बैलावाल्या मालकाचं नाव काय माहिती?
असं कसं कोण बी कोणाच्या घरी जाऊन वळू भरेल?
आई पळता पळता म्हणलं सोडताल का? सोडतो म्हणलं.
<laughs> शर्यतीचा वळू सोडतात का मालक? ही व्यापारी वर्गाने विक्रीसाठी घेतलेले आहे. त्यांना पण माहीत नाही की नक्की वळू कुठला भरला गाय, ते सांगतायत आपलं.